पौर्णिमा एवढंच काय, तर अमावस्यासुद्धा कोणत्या ना कोणत्या तरी तत्वाशी निगडीत आहे आणि प्रत्येक महिन्याचं असं एक विशेष तत्व आहे. आषाढ महिन्यामध्ये हिंदू धर्म मान्यतेनुसार आणि सनातन परंपरेनुसार भगवान श्री विष्णू हे शेषशाही होतात, म्हणजे ते निद्रा घेतात. 12 महिन्यातील 4 महिने हे श्री विष्णूंच्या निद्रेचे मानले जातात. मग त्यावेळी समस्त सृष्टीचा संचलनाचा कारभार ते महादेवांकडे देतात. म्हणून हे 4 महिने विशेष पावन आणि पवित्र असतात. महादेवाच्या कृपेने आषाढ एकादशीपासून म्हणजे देवशयनी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीपर्यंत म्हणजे कार्तिक महिन्यापर्यंत जे काही 4 महिने आपण मोजतो, या महिन्यामध्ये समस्त ब्रह्मांडामध्ये शिवतत्वाच्या स्पंदन लहरी ह्या अधिक प्रभावशाली असतात. म्हणून हिंदू धर्मातले प्रमुख सण म्हणजे एकादशीपासून येणारा पहिला सण हा गुरुपौर्णिमा असतो. आणि गुरुपौर्णिमेपासून ते कार्तिक अमावस्येपर्यंतचे सर्व सण, हिंदू धर्मातले सगळे मोठे सण हे या 4 महिन्यामध्ये विशेष असतात. अगदी दिवाळी, ज्याला आपण हिंदू धर्मामध्ये सणांचा राजा असं म्हणतो, तो सुद्धा याच कालावधीमध्ये असतो. आता आपण सर्वांनी ऐकलं की महादेवाकडे सृष्टीच्या संचालनाचा कारभार असतो आणि महादेव म्हणजे काय, तर गुरुतत्व. म्हणून गुरुतत्वाचा हा पहिला दिवस, हा पहिला आरंभ म्हणून आषाढ पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा मानली जायची. महाभारत काळामध्ये व्यासांनी उपनिषद, त्याचप्रमाणे वेद या सर्वांचे सर्वसामान्यांकरिता एकवटून इतिहास, पुराण, वेदांची पुनर्रचना आणि एवढंच काय तर परमात्मतत्व काय आहे हे सर्वसामान्य माणसाला समजावून सांगण्यासाठी परमात्मा तत्वाचा एक उद्बोधक ग्रंथ की ज्या ग्रंथाचा अभ्यास केल्याने माणसाला ब्रह्मतत्व काय आहे हे समजायला मदत होईल, असं ग्रंथ म्हणजे ब्रह्मसूत्रसुद्धा व्यासांनी लिहिला. हिंदू धर्माला प्रस्थानत्रयी ही सर्वात प्रथम व्यासांनी दिले. उपनिषद, भगवद्गीता आणि ब्रह्मसूत्र ही व्यासांनी दिली. म्हणून व्यास हे हिंदू धर्मीयांचे जगद्गुरू होत. यापैकी ब्रह्मसूत्राची रचना त्यांनी स्वतः केली, उपनिषद त्यांनी पुनर्लिखित केली आणि भगवद्गीता कृष्णाने सांगितलेली व्यासांनी ऐकली आणि गणपतीच्या माध्यमातून महाभारत या ग्रंथामध्ये लिहून ठेवली गेली. म्हणजे या तिन्ही ग्रंथांशी व्यासांचं नाव जोडलं गेलं. वस्तुतः भगवान विष्णू आणि भगवान शंकर हे समस्त ब्रह्मांडाचे अधिनायक परमगुरू आहेत, परंतु व्याससुद्धा मग जगद्गुरू झाले. का झाले? त्याचं कारण तर व्यासांच्या माध्यमातून या तीन ग्रंथांची समस्त मानव समुदायाला प्राप्ती झाली. मग असा नियम तयार झाला की जो कोणी प्रस्थानत्रयीवर भाष्य लिहितो, म्हणजे या प्रस्थानत्रयीवर अर्थ सांगतो आणि काळानुरूप त्याची संगती लावतो, ती व्यक्ती ही जगद्गुरू मानली जाऊ लागली. शंकराचार्य, माधवाचार्य, वल्लभाचार्य, गौडपादाचार्य इत्यादी सर्व आचार्य हे प्रस्थानत्रयीवर भाष्य लिहूनच जगद्गुरू पदास पोचले. आता जे काही लोक जगद्गुरू झालेले आहेत यांना मी स्वतः वैयक्तिक जगद्गुरू मानत नाही. त्याचं कारण असं, यांच्यापैकी एकानेही प्रस्थानत्रयीवर भाष्य लिहिलेलं नाही. ते गुरु परंपरेचे उत्तराधिकारी म्हणून त्या गादीवर बसतात आणि त्यामुळे त्यांना ते पद मिळतं. अर्थात आपल्याकडे जगद्गुरू पद हे कालांतराने ज्ञानाला न मिळता वारशाने मिळायला सुरुवात झाली, म्हणून आपल्याकडे जगद्गुरू पदाचं वलय नाहीसं झालं. ही आपल्या धर्माची एक प्रकारे झालेली आध्यात्मिक अधोगती आहे. समजलं का? वारशाने मिळालेल्या गोष्टी ह्या सगळ्याच टिकतात असं नाही. आपल्या पूर्वजांचा वारसा आपण आज चालवू शकतो का? नाही. आपल्यापैकी कित्येकांचे पूर्वज हे पानपतात लढायला गेले होते, म्हणून आपण तलवारी काढून रोडनी फिरू शकतो का? तर ते शक्य नाही. सांगण्याचं तात्पर्य की वारशाने मिळालेली कुठलीही गोष्ट ही चिरंतन दीर्घजीवी नसते, तर कर्तृत्वाने सिद्ध झालेली गोष्ट ही श्रेष्ठ असते. उदाहरणार्थ आपल्यापैकी काही मुलांना वडिलांच्या हिस्सासुद्धा मिळत नाही, पण ते स्वकर्तृत्वावर दोन दोन घरं घेतात, जमिनी विकत घेतात. म्हणजे याचा अर्थ कधी कधी नव्हे तर नेहमीच वारशापेक्षा कर्तृत्व श्रेष्ठ मानलेलं आहे. मग तोच नियम अध्यात्मात. जे कोणी प्रस्थानत्रयीवर भाष्य लिहितात ते जगद्गुरू आहेत, हे माझं ठाम मत आहे.
ब्रह्मसूत्र, उपनिषदांपैकी 10 उपनिषद आणि भगवद्गीता याचा काळानुरूप सत्य अर्थ सांगणारी व्यक्ती ही जगद्गुरू आहे. म्हणून भगवान शंकर आणि भगवान श्री विष्णू यांच्यानंतर जर कोणी सर्वप्रथम जगद्गुरू असेल तर ते व्यास आहेत. म्हणून आजच्या दिवसाला व्यास पौर्णिमा असं म्हटलं जातं. ह्या तिन्ही तत्वांचा आज संगम आहे. जगातल्या सर्व गुरु परंपरा ह्या <coughs> व्यासांपर्यंत जाऊन थांबतात. म्हणून व्यास हे जगद्गुरू आहेतच, पण ते गुरुनाम गुरु म्हणजे ज्याप्रमाणे आकाशातल्या ग्रहांमध्ये, ताऱ्यांमध्ये सूर्य हा प्रधान आहे, तसा सर्व ज्ञान्यांमध्ये व्यास हा श्रेष्ठ आहे. आपल्याकडे श्रीमद भागवत महापुराणामध्ये व्यासांना श्री नारायणाच्या 24 अवतारांपैकी एक मानलेला आहे. म्हणजेच व्यासो स्वयं विष्णू हा. मग आज त्यांचा जन्मदिवस सुद्धा आहे, आज त्यांचा प्रस्थानत्रयी भाष्य दिवस सुद्धा आहे आणि आज त्यांचा पूजन करण्याचा सुद्धा दिवस आहे. मग कालांतराने द्वापार युगानंतर त्यांच्या गादीवर विराजमान असलेल्या समाजाला धर्माचं शिक्षण देणाऱ्या, समाजाला न्याय, नीती, धर्म सांगणाऱ्या आपापल्या गुरुजनांप्रती आदर व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. लक्षात घ्या, गुरु म्हणजे शिक्षक नव्हे. शिक्षक तुम्हाला अभ्यास देऊ शकतो, विद्या देऊ शकतो, पण गुरु काय करतात? गुरु तुमच्या आतल्या अज्ञान नष्ट करतात. बघा, आपण हजार वेळा वाचलेलं असतं की कोणाला दुखवू नये. आपण दुखावताना राहतो का? नाही. आपण हजार वेळा वाचलेलं असतं की आपण एखाद्याची हिंसा करू नये. आपण ते केल्याशिवाय राहतो का? नाही. आपण हजारदा वाचलेलं असतं, नेहमी खरे बोला, खोटं बोलल्याशिवाय आपल्याला परवडेल का? नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की शिकवणूक आणि आचरण याच्यामध्ये माणसाकडे नेहमी तफावत असते. मग गुरु काय करतात? ही तफावत नष्ट करतात. शिकवणूक आणि आचरण हे एक करतात, म्हणून गुरूंचं वेगळेपण आहे. लक्षात घ्या, एक याविषयी दोहा आहे, वर्षा की पहचान बूंद से. म्हणजे पावसाची जर ओळख सांगायची असेल तर असं सांगून भागेल का की गडगडाट होतो, ढग येतात? काय समजणार आहे का तुम्हाला? नाही. पण तेच 2 मिनिटं बाहेर उभं राहा आणि पाऊस कोसळू द्या, लगेच आपल्या सगळ्या इंद्रियांना जाणीव होते पाऊस आला. म्हणजे वर्षा की पहचान बूंद से, बरोबर की नाही? तसं तारे की पहचान म्हणजे सूरज की पहचान प्रकाश से. सूर्याची ओळख काय सांगाल तुम्ही?
तो असा गोलगोल असतो, पूर्वेकडनं उगवतो, मग पश्चिमेला जातो. काय कळणार आहे का? नाही. 8 वाजता 7 वाजता उठा आणि आकाशात बघा, तो प्रकाशाचा तप्त गोळा, हीच त्याची ओळख, बरोबर की नाही? तसं फूल की पहचान सुगंध से. एखाद्याला फुलाची पहचान, गुलाबाचा असेल सुगंध तर तुमचं मन असेल हा गुलाबाचा सुगंध आहे. मोगरा असेल तर तुम्ही ओळखता लगेच, मोगऱ्याचा सुगंध आहे. चाफा असेल तुम्ही लगेच ओळखता, चाफ्याचा सुगंध आहे. तुम्हाला नाव सांगायची गरज पडते का? नाही. डोळ्यावर पट्टी असली तरी केवळ नाकाने आलेल्या वासाने तुम्ही फूल ओळखू शकता, बरोबर की नाही? तसं गुरुची पहचान कशी आहे सांगा बरं. नाही सांगता येणार, मी सांगतो. गुरु की पहचान शिष्य से. माझं जर कॅलिबर ओळखायचं असेल तर तुम्ही बसले हे माझं कॅलिबर, म्हणजे अडाण्यांचा गुरु महाअडाणी, नाही का? गुरु की पहचान कशावरून? शिष्य से. लक्षात ठेवा, हे वाक्य कधीही विसरू नका. सांगण्याचं तात्पर्य की गुरुला शोभेल असा शिष्य असावा. शिष्य जर असेल तरच गुरुला ओळखलं जातं, नाही का? भगवद्गीता का मिळाली सांगा? जर अर्जुन नसता आणि दुर्योधन असता, एक कल्पना करा, एक डोळ्यासमोर चित्र रंगवा की भगवान कृष्ण बसलेला आहे रथात आणि दुर्योधन मागे बसलेला आहे. आता कृष्ण त्याला लढायला चल म्हणायच्या आधी तोच म्हणेल, भीम कुठे, भीम कुठे, भीम कुठे. हे फरक आहे ना, बरोबर की नाही? तो एक समजा शकुनी बसलाय असं कल्पना करा, कृष्ण चालवतात रथ आणि मागे काय बसले? शकुनी. तो काय म्हणेल, माझे फासे कुठे आहेत? हा, तो म्हणेल का धनुष्यबाण कुठे? नाही. पण तो अर्जुन आहे म्हणून तुम्हाला आम्हाला भगवद्गीता ऐकायला मिळाली, वाचायला मिळाली. म्हणजे गुरु की पहचान कोणाकडून आहे? शिष्य. तुम्ही माझी ओळख आहे. महाराजांची ओळख काय आहे? तुम्ही हे समोर बसले ही माझी ओळख आहे. कळलं तुम्हाला? गुरु की पहचान शिष्य से. पण तुमचं आचरण कसं पाहिजे? एकदा आमचे काय, आम्ही हो की ठॉ, महाराज डबल ठॉ ठॉ, असं काय झालं पाहिजे का आपलं भविष्यात चित्र? नाही ना. म्हणून हे लक्षात ठेवा. काय सांगत असतो हे, त्याचं कारण हे आहे की आपले गुरुदेव कसे, त्यांचं वागणं बोलणं कसं, ते आपल्याला काय सांगू इच्छितात. आपल्याकडे स्पर्धा असते की आपण गुरुला काय सांगू इच्छितो, नाही का? मला माझ्या गुरूंनी विचारलं की एक सत्य आहे, या गोष्टीला खूप वर्ष झाली, 1995 साल असेल साधारणतः. आणि गुरुदेवांनी मला विचारलं, तुला काय कार्य करायला आवडेल? मी म्हटलं, ज्याला कोणीच मार्ग दाखवू शकत नाही, सगळे ज्याच्या पुढे हरले ते माझ्याकडे पाठवा.
कळलं का तुम्हाला? म्हणजे हे मी स्वीकारलंय. म्हणजे याचा अर्थ काय आहे, आणि खरंच आहे, जेव्हा सगळे मार्ग बंद होतात ना तेव्हा त्या माणसाची पावलं आसवलीकडे वळतात, तोपर्यंत इकडं कुणी येत नाही. सांगण्याचं तात्पर्य काय की हे मी मागितलंय गुरुदेवांना. तसं तुमच्याकडे एक कॅलिबर पाहिजे. काय ते कॅलिबर? की आमचे गुरुदेव त्यांना भूषणावं आम्ही वागणार, त्यांच्या मनासारखं. आपल्याला गुरुदेवांनी किती सांगितलं हे तू करू नको, मग मी करणारच, केल्याशिवाय राहणारच नाही. तुमचं कोण ऐकतो नाही का? असं नाही. गुरुदेव काय सांगतात ते महत्त्वपूर्ण आहे. आपण काय सांगतो ना ते जाणण्याची त्यांना क्षमता असते, ताकद असते, म्हणून ते गुरु असतात. आपण त्यांना सांगितलं पाहिजे, जरूर सांगितलं पाहिजे. गुरुकडे सांगण्यासारख्या 6 गोष्टी आहेत, लक्षात घ्या. 6 गोष्टी. आपला अपराध गुरुकडे सांगावा. गुरुदेव माझ्या हातनं हे चुकलंय, माझं पाप आहे, मी चुकलो, गुरुकडे सांगावं. दुसरं काय, आपल्यावर झालेला अन्याय गुरुला सांगावा. गुरुदेव माझ्यावर असा अन्याय झाला, मी सन्मार्गाने चालत होतो, मी सन्मार्गाने चालत होतो, मी धर्माने वागत होतो, मी नीतीने वागत होतो, माझ्यावर हा अन्याय झाला, हे गुरुला सांगा. हे दुसरं. तिसरं, आपल्याला मिळालेला एखादा शाप असेल तो तो गुरुला सांगावा. काय धर्म सांगतो ऐका. आपल्याला शाप असेल एखादा, कुठलाही असेल, जन्मता असेल, कुंडलीतला असेल, ग्रहदोष असेल, एखाद्याचा आपण तळतळाट घेतला असेल कळत न कळत, तो गुरुला सांगावा. चौथा, आपलं अज्ञान गुरुला सांगावं. गुरुदेव मला यातलं काहीच समजेल असं झालंय, माझं डोकं बंद झालंय, याच्यावर तुम्ही काहीतरी मला सांगा. आणि पाचवं की जिथे आपल्या सर्व उपायांची मर्यादा संपते, म्हणजे आपली मर्यादा गुरुला सांगावी. गुरुदेव माझी मर्यादा ही आहे, मी एवढं करतोय, मी एवढं करू शकतो, मी हे करू शकत नाही. हे पाचवं झालं. आणि सगळ्यात शेवटचं सहावं म्हणजे आपल्या कारण दुःखाचा निवाडा गुरुला सांगावा. आपलं जे कारण दुःख आहे ना त्याचा निवाडा गुरुला सांगावा. हे सांगितलं पाहिजे, हा तुमचा अधिकार आहे. म्हणून मी कधीच तुमचा कंटाळा करत नाही. तुम्ही वारंवार जरी मला एक प्रश्न विचारला तरी मी कधीच असं म्हणत नाही, तू हे का करतो, तू मला का विचारलंस, काल बोलला होतास ना, आज का विचारलंस. कधी होतं का माझ्याकडनं? नाही, कारण तो तुमचा अधिकार आहे. कळलं का? मग जसा हा तुमचा अधिकार आहे तसा गुरुचा सुद्धा अधिकार आहे. जसं 6 गोष्टी तुम्ही मला विचारू शकता, त्याचं निराकरण करणं ही माझी जबाबदारी आहे. तसं माझ्या सुद्धा काही गोष्टी तुम्ही स्वीकारल्या पाहिजेत. त्या स्वीकारणं, त्या मार्गावर चालणं हे तुमची जबाबदारी आहे. यामध्ये सगळ्यात प्रमुख काय येतं? गुरु तो तत्वदर्शी नाम. गुरूंनी तत्व दाखवलं की त्या तत्वाने चालणं हे शिष्याचं पहिलं काम आहे. कळलं का? आज खरं गुरुपूजेचा कार्यक्रम आहे, आज त्यांचा दिवस आहे. आजचा दिवस हा शिष्यांमुळे असतो. म्हणून आज शिष्याने काय केलं पाहिजे हे आपण लक्षात घ्यायचं. गुरुमुळे शिष्य नसतात, शिष्यामुळे गुरु असतात. जर रामकृष्ण परमहंस नसते तर तोतापुरी महाराजांना कुणी ओळखलं नसतं. जर विवेकानंद नसते तर रामकृष्ण परमहंसांना कोणी ओळखलं नसतं, नाही का? असं आहे. जर कल्याण स्वामी नसते तर रामदास स्वामीला कोणी ओळखलं नसतं. जर तुकाराम महाराज नसते तर बाबाजी चैतन्य कोण हे कुणाला कळलं नसतं. जर गोंदवलेकर महाराज नसते तर येळगावचे तुकामाई कुणाला कळले नसते. हे आत्ताच आहे, पण आधी परंपरा काय सांगते? आधी परंपरा काय सांगते? जर अर्जुनच नसता तर भगवद्गीता सुद्धा कळली नसती. म्हणून शिष्यामुळे गुरुला शोभा आहे, तसं तुमच्यामुळे गुरुला गुरुपण असतं. लक्षात घ्या, शिष्य हा नेहमीच प्रेमाचा, कौतुकाचा आणि उत्साहाचा भाग आहे. हे माझं तत्वज्ञान आहे. It is my philosophy, it is my identity. ही माझी धारणा आहे, माझी आयडिओलॉजी आहे. आता ते आडक्याचे तीन गुरु रामदास स्वामीने सांगितलेलं आहे, नाही का? जे ठगती मार्ग दाखवती, पुन्हा लुटती, पुन्हा काहीतरी नवा मार्ग गळ्यात मारती, असल्याबद्दल मला काही बोलायचं नाही. ते माझं काम नाही. त्यांचं कर्म त्यांना, माझं कर्म मला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की गुरूंचा हा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो. म्हणून आपण सुद्धा गुरूंना भूषणावं, गुरूंना शोभेल असं वागलं पाहिजे. आपल्यामध्ये सुद्धा आपण ती धारणा निर्माण केली पाहिजे. मग धारणा कशी निर्माण होते? तर गुरूंनी एकदा तत्वाचा उपदेश केला. बघा, हे 6 गोष्टी तुम्ही मला विचारल्या, पण त्याच्यावर जो मी तुम्हाला उपाय सांगतो तो मन, वचन, प्राण. अज्ञान काय तुम्ही मला विचारलं, मी अज्ञान दूर करण्याचा मार्ग तुम्हाला सांगितला. तो तुम्ही मन, वचन, प्राण यांनी अनुसरण केलं पाहिजे. तुमच्याकडे एकच रोल मोठा आहे, माझ्याकडे 6 रोल आहेत. माझ्यावर तुम्ही 6 बाण मारणार आहेत, मी तुम्हाला एकच सांगणार आहे. काय? अनुसरण. अनुसरण. मी जो तुम्हाला मार्ग दाखवतो, मी जे तुम्हाला सांगतो, मी जे तुमच्यासोबत वागतो, जे मी माझ्या कर्मात आहे, ते तुम्ही निरीक्षण करा, अनुभव घ्या आणि त्या मार्गाने चाला, नाही का? जीवनात अनेक संकट आली. बघा, मी माझ्या आयुष्यातल्या संकटांबद्दल एकाने सांगावं की महाराजांनी कुरकुर केली, चर्चा सुद्धा नसते माझ्याकडे, विषय सुद्धा नसतो. कारण प्रारब्ध, प्रकृती आणि देहभोग हे कुणाला चिकटलेत?
शरीराला. शरीरामध्ये कोण आहे? आत्मा आहे, बरोबर? म्हणून तो मी भोगतोय. कुठलाही दुःख, दैन्य, दारिद्र्य, शोक, ताप, संताप हे सगळं कशामुळे आहे? देहामुळे. प्रारब्ध, कर्म आणि क्रियमाण याच्यामध्ये तुम्ही आम्ही सगळे फिरलो. तुकाराम महाराजांच्या अंगावरती लोहगावच्या कीर्तनानंतर उकळतं तेल ओतलं, मग त्यांनी घरी जाऊन आवळाईच्या मांडीवर डोकं ठेवून भोकाड पसरलं का की आता उद्यापासून कीर्तन बंद, फोडतो हात फेकतो ह्या चिपळ्या, असं काही केलं का त्यांनी? नाही. त्याच्याबद्दल एक शब्द सुद्धा नाही, नाही का? एकनाथ महाराजांना एवढा त्रास दिला समाजाने. कोण हो बायका पोरं गंगेत जाऊन जलसमाधी घेईल का आजच्या तारखेला? कारभारणीचा हात पकडायचा, दोघा नवरा बायकोंनी चालत चालत जायचं आणि गळाभर पाण्यात डुबकी मारायची आणि वाहून जायचं स्वतःला नदीबरोबर. नको हे जग, असं किती त्रास तो ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांना. जर तुम्ही दोघांनी जीव दिला तर आम्ही तुमच्या पोरांना नाव देऊ. नाव, आयडेंटिटी, तो ओळख. ओळख मिळवण्यासाठी काय त्या आई वाटलं असेल, काय त्या बापाच्या काळजाला वाटलं असेल, काय त्या मुलाच्या काळजाला वाटलं असेल की फक्त ही आयडेंटिटी मिळण्यासाठी माझ्या आई वडिलांनी त्या संगमामध्ये उड्या टाकल्या, त्यांनी देहत्याग केला, पण समाजाने स्वीकारले का? नाही. पण त्यांनी भोकाड पसरलं का? नाही. अनुसरण. गुरु काय सांगतात, गुरु काय बोलतात, गुरु काय तत्व देतात, ह्या सहाही प्रश्नांचं एकाच गुरु मार्गानुसरणेन उद्धारा. काय सांगितलेलं आहे? श्रुती सांगते, गुरूंनी दिलेल्या मार्गाने अनुसरण करा आणि उद्धार करून घ्या. दुसऱ्या मार्गाला जायची गरजच नाही तुम्हाला. जर तुम्हाला दुसरा मार्ग हवा हवा असं वाटत असेल तर कुठेतरी आपली बुद्धी, आपली क्षमता, आपला आदर्श स्वीकारायला आपण कमी पडतो. कळलं का? ही कमी आपल्या हृदयातली आपण दूर केली पाहिजे. महत्वाचा संदेश हा आहे. काय संदेश आहे? हे सहाही प्रश्न तुम्ही मला सांगा. सहा गोष्टी तुम्हाला विचारायचा अधिकार आहे, तुम्ही विचारायलाच पाहिजे. याच्यामध्ये सगळं आलं, संसारातल्या सगळ्या गोष्टी आल्या. मी अमुक एक जागा घेऊ का इथपासून मला या अमुक व्यवहारात फसवणूक झाल्यासारखे वाटतं, इथपर्यंत सगळ्या गोष्टी त्यात आल्या. पहिल्या प्रश्नात, दुसऱ्या प्रश्नात, तिसऱ्या प्रश्नात, चौथ्या प्रश्नात, सगळ्या बाजूने तुम्ही विचार, पण उद्धाराचा मार्ग विसरू नका. गुरूंनी दिलेले उपाय, गुरूंनी दिलेले दैवी आशीर्वाद हे तुमच्या जन्म, क्रियामान आणि प्रारब्ध दोष निवारणाकरता आहेत. पण त्याच्याही पलीकडे आपल्याला जायचंय, कारण आपण सद्गुरूंकडे आहोत. आणि ते म्हणजे काय? आत्म्याचा उद्धार करून घेणे. आत्म्याचा उद्धार आपला झाला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी काय आवश्यक आहे?
गुरुमार्गानुसरेण उद्धरात्मा, आपल्या आत्म्याचा उद्धार हा गुरूंच्या मार्गावर चालल्यानेच होणार. आणि तो गुरुमार्ग आपण नेहमीच ऐकतो, प्रत्येक प्रवचनामध्ये आपण समजून घेतो. आपण आज सुद्धा तो ऐकला की आपल्या कर्मावर आपल्याला जर मात करायची असेल तर गुरुमार्गाचं अनुसरण केलं पाहिजे. याने आपोआप सगळं होतं, परिमार्जन होतं, सगळं होतं. पण आपल्या आत जो काही अहंकार असतो ना, अज्ञान, घमंड, ईर्ष्या, हे आपल्याला गप बसू देत नाही. कळलं का? आपण तिथे पण काहीतरी उलटं पालटं करायला जातो, आपण तिथे पण काहीतरी उलटं पालटं, जेणेकरून कधी गुरूंना त्रास होतो. असं वागायचं नाही, गुरूंना भूषण होईल असं वागायचं, गुरूंना अभिमान वाटेल असं वागायचं. जसं शाळेत आपल्याला वाटतं की नाही की जर मला अंगठे धरून उभं केलं तर अख्खा वर्ग मला हसेल, वाटतं की नाही आपल्याला? आपण विद्यार्थी असताना आठवा बरं, समजा एखाद्या मास्तरने आपल्याला अंगठे धरून उभं केलं, सगळ्या वर्गाबाहेर काढलं, तर आपल्याला फील होतं की नाही, अरे हे काय बुवा, हे काय चाललंय, नाही का? तसं फील, तशी भावना आतून आली पाहिजे की मला असं वागायचं नाही. काय करायचं? स्व नियंत्रण, आपल्यावर नियंत्रण ठेवायचं, आपल्या विचारावर, आपल्या वाणीवर, आपल्या क्रियेवर, की मला कसं वागायचंय. माझ्या हृदयामध्ये असलेल्या समस्त अवगुणांना इथं मी नष्ट करणार आहे आणि अशा परम पवित्र जागी मी पुन्हा अवगुणी होणार आहे का? का व्हायचं मी अवगुणी, नाही का? म्हणून अवगुण सांडायचे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. की गुरूंच्या ठिकाणी गेल्यानंतर आपले सगळे अवगुण गुरूंना एकदाच त्यांच्याकडे पाहायचं डोळे भरून आणि त्यांच्या चरणावर सोडायचे आणि ठरवायचं मी आता दुर्गुणी वागणार नाही. आणि याच्यासाठी काय करायचं? स्वनिरीक्षण, आपलं निरीक्षण आपण करायचं. बघा, काल मी आरडाओरडा करत होतो, आज माझ्यात कमीपणा आला का? थोडा आरडाओरडा कमी झाला का? काल मी आदवा तदवा बोलत होतो, माझ्यात आज फरक पडला का? मी काल असा घमंडाने वागलो, मी काल असा वागलो. स्वनिरीक्षण म्हणजेच याला नाव स्वाध्याय. गुरूंच्या तत्वाने जगण्याचा प्रयत्न करत असताना स्वतःच्या स्वभावाकडे, दुर्गुणांकडे लक्ष देणं आणि त्याच्यात परिवर्तन घडवण्यासाठी प्रयत्न करणे, याला नाव स्वाध्याय. आपल्याला काय हवंय? टप्प्याटप्प्याने पुढे जायचं आपल्याला. ह्या सर्व गोष्टी आपण एक एक करत स्वीकारायच्या आणि जेव्हा आपण हे एक एक करत स्वीकारतो ना, तेव्हा गुरूंना आपण भूषणावं वाटतो. कळलं का? माझे गुरुदेव हे आदर्श आहेत हे आपण म्हणतो की नाही, तसंच आपलं वागणं सुद्धा त्या आदर्शाला शोभेल असं हवं आहे. तर आपण सर्वांनी आजचा गुरुबोध ऐकला, आपण सर्वजण या गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये सामील झाला, फार आनंद वाटला. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पाय प्रसादाची वाट नाही, पुढचं तुम्हाला माहितीच आहे कधी येईल ताट. आता थोडा वेळ आपण भजन करायचं आणि मग प्रसाद घ्यायचा आणि प्रसाद घेतल्यानंतर पुन्हा गायत्री मंडपात बसायचं, 5 मिनिटं भजन करायचं आणि मग गुरुदर्शन परिक्रमा होणार आहे. कळलं का? कोणी नियमांचा भंग करायचा नाही, विनाकारण इकडे तिकडे पळायचं नाही. तसं तर आपल्याकडे स्वयंशिस्त फार सुंदर आहे, काही विषयच नाही नाही का? त्यामुळं आपण आपल्या आपल्या पद्धतीनं थोडा वेळ एक 5 मिनटं भजन करायचं. भजन झालं की मग सर्वांना कार्यकर्ते स्वयंसेवक सांगतील त्याप्रमाणे प्रसाद घ्यायचा. प्रसाद घेऊन झाल्यानंतर पुन्हा इथं बसायचं, 5 मिनटं योगेश्वराचं भजन करायचं आणि मग ते सांगतील. मग मी कुठे बसला असेल, समजा गुरुमंदिरात असेल किंवा मारुतीरायाजवळ असेल किंवा मंदिरात असेल, कुठेही असेल, तिथे एक रांग करून एक नमस्कार करायचा. नाहीतर आपली तर आता भेट झालेलीच आहे नाही का? जे कच्छपी पाहे पिलाप्रती, कासवीने आपल्या पिलाला जसं पाहावं तसं माझे डोळे तुमच्यावर पडलेले आहेत, तुमची नजर माझ्याकडे लागलेली आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की आता दर्शन तर आहेच, पण काही लोकांची एक अपेक्षा असते की आम्हाला भेटलं पाहिजे, नमस्कार करता आला पाहिजे, तर ती रांग आपण लावायची. विलास भाऊ आहेत किंवा गणेश भाऊ आहेत, सुनील दादा आहे, रामदासजी आहेत, हे स्वयंसेवक पाटील आहेत, ते सांगतील त्या सूचनांचं पालन करायचं आणि सर्वांनी नामस्मरण करायचं. योगेश्वरा
योगेश्वरा सच्चिदानंदन योगेश्वरा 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 सच्चिदानंदन योगेश्वरा सच्चिदानंदन योगेश्वरा सच्चिदानंदन योगेश्वरा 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 सच्चिदानंदन योगेश्वरा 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 सच्चिदानंदन योगेश्वरा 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 सच्चिदानंद.